यांनी केलेल्या कामामुळे 10,008 जणांना होणार फायदा. रात्रंदिवस केलेल्या कामाचा केला यथोचित गौरव. खानापूर तालुक्यात तब्बल 10,000 इतक्या कुणबी नोंदी शोधून काढल्याचे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी हे काम करणाऱ्या सर्वांचा यथोचित असा सन्मान सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. प्रांताधिकारी विक्रम बांदल, तहसीलदार उदय गायकवाड यांनी गिरीश इनामदार व त्यांच्या टीमचे अभिनंदन केले. यावेळी मराठा बांधवही उपस्थित होते.
सकल मराठा समाजाने आज जे आमच्या टीमचं कौतुक केलं, खास करून प्रशासनाचं आणि आमचे जे <clears throat> Kunbi दाखले ज्यांनी नोंदी हुडकून काढल्या कुणबीच्या, ते आमचे गिरीश आणि पाटील साहेब यांच्या सगळ्या टीमचं आपण अभिनंदन करण्यासाठी आज सगळेजण इथं आलात. खरोखर आम्हाला प्रशासनाच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे की आपण एवढ्या चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं. याबद्दल मी <clears throat> आमच्या पूर्ण प्रशासनाच्या वतीनं <clears throat> आपलं धन्यवाद व्यक्त करतो. फक्त जाता जाता एक शब्द सर बोलतो की हे जे काम केलेलं आहे मागच्या 2.5 महिन्यात, <clears throat> फक्त सगळ्यांना सांगण्यासाठी असेल, तुम्हाला बाहेरून बाहेरून जाताना शनिवार रविवार असेल तर ऑफिस बंद असलेलं दिसेल, परंतु तर त्या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या रूममध्ये दिला गेला तर 20/7 आमची टीम कायम कार्यरत असायची. आणि त्या टीममध्ये एक लक्षात घ्या वैशिष्ट्य म्हणजे करंजापासनं जी नुकतीच 4 महिने झाला आमच्या नोकरीला लागलेली आहे, ती कोतवाल लेडीज महिला असून सुद्धा करंजातनं सकाळी 7 वाजता गाडी नसताना तिचे वडील म्हणायचे तू पुण्याचं काम करताय जा, नोंदी हुडकलाय असू दे जा, एवढी सुद्धा एवढे लांबून यायचे. एक एकदा <clears throat> म्हणजे गिरीशचा मोठेपणा असा आहे की एक एकदा आमच्या रेस्ट हाऊसला किंवा बाकीकडे ह्यांच्या खाण्यापिण्याची सोय व्हायची नाही, तर सांगण्यात एवढा की गिरीश स्वतः त्यांना आपल्या घरी घेऊन जायचं आणि त्यांची आई भाकरी आणि भाजी करून त्या बिचाऱ्या लोकांना घालायची. म्हणजे एवढ्या मानसिकतेनं ह्या चांगल्या पद्धतीनं त्या लोकांनी काम केलेलं आहे. याबद्दल म्हणजे अतिशय सगळ्यात आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त हे कौतुक त्यांचं आहे. आणि तुम्ही प्रशासनाचं सुद्धा कौतुक केलं, याबद्दल आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जसं साहेबांनी सांगितलं की नुसता फक्त दाखलेची नोंद होऊन दाखले सॉरी कुणबी नोंदी सापडून उपयोग नाही, तर त्याचे दाखल्यात रूपांतर जेवढे जास्त होईल तेवढा आमचा आम्ही म्हणेल की आम्ही तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्वांनी आम्ही माहिती सेवा केंद्र यांची आज 2 तालुक्याची मीटिंग घेऊन त्यांना सूचना दिलेली आहेत. काही जर अडचण आली, कुणाचा पुरावा सापडत नसेल, जुळत नसेल तर आमच्याशी संपर्क साधा. आणि प्रशासन म्हणून आम्ही नक्कीच सर्व तालुक्यातील लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. एवढंच सांगतो, ज्या त्यांनी रात्रंदिवस कष्ट करून जे नोंदी हुडकून काढलेल्या आहेत त्याचा लाभ भविष्यात आपल्या तुमच्या येणाऱ्या सर्व पिढींना होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जो सत्कार केला त्याला मान देऊन मी आपले प्रशासनाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
जे शासनाचा जे धोरण होतं कुणबी नोंदी शोधायचं, गेल्या 2.5 महिन्यापासून आपल्या दप्तरातल्या आपण नोंदी शोधत होतो.
आज आपली सगळी गावं कंप्लीट झालेली आहेत आणि 10,008 नोंदी आपल्या खानापूर तालुक्यामध्ये सापडलेल्या आहेत. आता हे झालं एक काम. आता ज्या नोंदी आम्ही सापडलेल्या आहेत त्या प्रत्येक गावच्या चावडीवर आणि आमच्या तलाठी सजेवर आम्ही चिटकवणार आहोत. परंतु आता एकदा नोंद कुणबीच्या नोंदी मिळाल्या, मोडीतल्या मिळाल्या, त्या ट्रान्सलेट केल्या मराठीमध्ये आणि प्रत्यक्ष आपण गावागावात चिटकवल्या. परंतु आता ज्या लोकांना कुणबीचे दाखले हवे आहेत आणि ज्यांची वंशावळ त्या मोडीच्या किंवा ज्या आपल्या पुरावे सापडलेले आहेत तिथपर्यंत जुळते, तर ते वंशावळ जुळवण्यासाठी त्यांनी आपल्या ज्याला दाखला पाहिजे तिथून त्याचे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा जिथपर्यंत ती नोंद पोचते तिथपर्यंत वंशावळ शोधत जाणं आवश्यक आहे. त्यासाठी शाळेचा LC, living certificate, त्यानंतर आपले सातबारे, महसूलचे फेरफार आणि त्यानंतर जर फार जुनी नोंद असेल तर भूमी अभिलेखाचे कागदपत्र हे जोडून त्या नोंदीपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि आज सकाळी मी दोन्ही तालुक्यातील खानापूर आणि आटपाडी दोन्ही तालुक्यातील शेतवाल्यांची बैठक घेतली. त्याचप्रमाणे दोन्ही तहसीलला जे दाखल्यांचा डेस्क बघतात आणि त्या क्लर्क लोकांची बैठक घेतली आणि आमचे दोन्ही तहसीलदार उपस्थित होते. तर तुम्हाला पूर्ण सहकार्य प्रशासनाकडून आणि सेतू केंद्रामार्फत केलं जाईल. जर एखादी नोंद जुळत नसेल तर त्यासाठी कुठला पुरावा आणावा लागेल याबद्दलही मार्गदर्शन केलं जाईल. फक्त आमची विनंती अशी आहे की आम्हाला ते आत्ता सगळं काम आपलं नोंदी शोधायचं झालेलं आहे, तर प्रत्येकाने आपली वंशावळ शोधत त्या नोंदीपर्यंत पोहोचणं आणि नंतर आमच्याकडे प्रकरण ऑनलाईन सादर करणं हे काम तुम्हा सगळ्यांना करायचं आहे. आणि आमच्याकडे प्रकरण सादर झाल्यानंतर आम्ही त्वरित त्यावर निर्णय घेणार आहोत, एवढं सांगतो. धन्यवाद.